नमस्कार, मी सुहास, PrimeTime Maharashtraमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. खरं तर या महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर गेल्या दोन तीन महिन्यांपासून आपण म्हणूया दररोज जो दिवस उजाडतोय तो कुठल्या तरी मुद्द्याने, कुठल्या तरी घटनेने, की ज्या घटनेमुळे संपूर्ण राजकारण म्हणूयात किंवा महाराष्ट्र म्हणूयात अक्षरशः ढवळून निघतो. अर्थात मी या घटनांच्या उजळणीमध्ये जात नाही, पण आजचा दिवस जो उजाडलेला आहे तो kunal kamra यानं केलेल्या एका विडंबनात्मक गीतामुळे या महाराष्ट्रातलं वातावरण म्हणूयात, मुंबईतलं वातावरण म्हणूयात ढवळून निघालेलं आहे. kunal kamra हा स्टॅण्डअप कॉमेडियन आहे आणि एका शो मध्ये त्यांनी एक विडंबनात्मक काव्य केलं, गीत सादर केलं. ते गीत कोणतं सादर केलं तेही मी आता पुन्हा सांगत नाही, कारण पुन्हा त्याच्यामुळे कुठलीही घटना घडायला नको. पण सगळ्यांना माहिती आहे त्यांनी काय सादर केलेलं आहे. पण आता अर्थात त्यानं हे गीत सादर केल्यानंतर शिवसेना शिंदे गट जो आहे तो आक्रमक झाला, ठिकठिकाणी निदर्शनं सुरू झाली आहेत. त्यानंतर kunal kamraने जिथे ज्या स्टुडिओमध्ये हे सगळा कार्यक्रम त्याचा झाला त्या स्टुडिओची तोडफोड केलेली आहे. यानंतर आता ज्या अपेक्षित होत्या राजकीय ज्या प्रतिक्रिया अपेक्षित होत्या त्या प्रतिक्रिया सुद्धा आलेल्या आहेत. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. पण याच्यामध्ये दोन ते तीन प्रतिक्रिया फार महत्वाच्या आहेत, त्या प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. या सगळ्या घटनेमागे नेमकं काय राजकारण घडतंय घडतंय का हे देखील आपण जाणून घेणार आहोत. आणि त्यासाठीच आज आपल्या बरोबर आहेत ते म्हणजे तुळशीदास भोईटे सर. तुळशीदास भोईटे सरांचा थोडक्यात परिचय मी देतो. ते म्हणजे तुळशीदास भोईटे सर हे महाराष्ट्रातली जी प्रमुख वाहिनी आहे या वाहिनीचे ते माजी संपादक राहिलेले आहेत. तुळशीदास भोईटेंचा पत्रकारितेतला खूप मोठा सगळा प्रवास आपल्याला माहिती आहे. तुळशीदास भोईटे हे राजकीय अभ्यासक, राजकीय विश्लेषक सुद्धा आहेत आणि त्यामुळे या घटनांकडे नेमकं कसं बघायचं तेही आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. पण याही पेक्षा सगळ्यात महत्वाचं, याच घटनेला धरून तुळशीदास भोईटेंनी आज एक फेसबुक पोस्ट केलेली आहे, ज्याच्यामुळे माझं हे लक्ष गेलं आणि त्यानंतर आम्ही तुळशीदास सरांशी संपर्क केला. त्यांना म्हटलं की आम्हाला हे सगळं जाणून घ्यायचं आहे. ती पोस्ट अशी आहे, कामरा खुपला मग शिवद्रोही कोरटकर आणि सोलापूरकर समोर शेपट्या का? पोस्ट फार महत्वाची आहे किंवा यातला जो त्यांनी प्रश्न विचारला फार महत्वाचा आहे. त्याचप्रमाणे कामराचं व्यंग गाणं खुपलं समजू शकतो, बरोबर. सरकार तुमचं कायदेशीर कारवाई करा, अगदी निश्चित करा, तिथं तोडफोड होतीये. पण छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल गलिच्छ बोलणाऱ्यांच्या समोर शेपट्या का घातल्या गेल्यात?
मुख्यमंत्री म्हणाले तसं आता घडणार आहे का? म्हणजे मुख्यमंत्री नागपूरच्या बाबतीमध्ये जे म्हणाले तसं काही घडणार का, हा प्रश्न देखील भोईटे सरांनी विचारलाय. या सगळ्यावरच आपण भोईटे सरांना बोलतं करूयात. भोईटे सर नमस्कार, तुमचं स्वागत आहे प्राईम टाइम.
नमस्कार
भोईटे सर, या तुमच्या पोस्ट पासूनच सुरुवात करतो. नेमकं या पोस्टचा अर्थ काय लावायचा?
सुहासजी. एकतर खूप वर्षांनी आपण एकत्र बोलतोय, हा एक वेगळा खर तर आनंदाचा क्षण म्हटलं असतं, परंतु घटना अशी घडलेली आहे आणि पुन्हा ती अभिव्यक्ती स्वातंत्र्याशी संबंधित असल्यामुळे मनात एक वेगळा राग सुद्धा आहे. यात लक्षात घ्या, कारण ही पोस्ट का करावीशी वाटली, त्याचं कारण असं आहे ना की तुम्ही करताय काय. पुन्हा सत्ता म्हटलं की अनेकांना असं वाटतं नाही तर की पत्रकार काय हो, उठसूट सत्तेच्या विरोधात बोलतात, भाजपाच्या विरोधात बोलतात, शिंदेच्या शिवसेनेच्या विरोधात बोलतात, अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या विरोधात बोलतात. हे कधीही काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी, उद्धव ठाकरेंची शिवसेना याबद्दल बोलत नाही. यांच्या एक लक्षात येत नाही असं का करावं लागतं एकतर, कारण सत्ताधारी कोण आहे? ज्यांच्याकडे सत्ता असते त्यांच्याकडे अधिकार असतात आणि अधिकारामुळे जबाबदारी सुद्धा असते. जेव्हा सत्तेत बसलेली माणसं किंवा सत्ता सत्तेशी प्रतारणा करत जबाबदारीचं भान विसरते तेव्हा स्वाभाविकच पत्रकार म्हणून तुम्ही, मी, आपल्यासारखे सामान्य सर्वच पत्रकार त्या सत्तेच्या विरोधात सत्याच्या बाजूने उभं राहणं आपलं कर्तव्य आहे. आता या बाबतीतलं म्हणजे कामराच्या स्टुडिओवर हल्ला किंवा त्या हॉटेलमध्ये जिथं सेटअप लावलेला तिथं हल्ला केला, तोडफोड केला, निलाजरेपणानं ही भेकडगिरी करणारे, मला माहित आहे शब्द खुपतील, परंतु उगाचच काहीतरी हातचं राखून तोंडातल्या तोंडात घोळवल्यासारखं गुलाबजाम घेतल्यासारखं तोंडात मला बोलायचं नाहीये. जे चुकलंय ते चुकलंच आहे. एक स्पष्ट करतो मी की kunal kamra यांनी जे व्यंग गाणं लिहिलं त्याबद्दल जर तुमचे आक्षेप असतील, तुम्ही सत्तेत आहेत म्हणून नाही, कोणताही भारताचा नागरिक न्यायालयात जाऊ शकतो, पोलिसांकडे जाऊ शकतो. ज्या कलमांखाली भारतीय न्यायसंहिता जी नवी बी एन एस अस्तित्वात आली आहे त्याखाली आता जो गुन्हा नोंदवला गेलाय kunal kamra यांच्या विरोधात, त्याच कलमांखाली कोणत्याही व्यक्तीला जाऊन गुन्हा नोंदवता आला असता. सत्ताधारी म्हणून या जबाबदारीची मला अपेक्षा होती. मी मी त्या पोस्टमध्ये मुद्दामून लिहिलंय की मी समजून घेऊ शकतो ही गोष्ट की तुम्हाला राग आला, कारण माननीय eknath shinde यांचं नाव त्यांनी घेतलं नसलं तरी कुमार कामरा कुणाल कामरानं त्यांना गद्दार म्हटलंय. राग येणं स्वाभाविक आहे, इतर काही कमेंट आहेत, राग येणं स्वाभाविक आहे, परंतु रागाला अभिव्यक्त करण्याचा तोडफोड किंवा हिंसाचार हा मार्ग कधीच नसतो. कारण काही लोकांनी तोही मुद्दा आणला की kunal kamra शब्दांमधून अभिव्यक्त होतो, तर मग असं यांनी या मार्गातून अभिव्यक्त झालं तर चुकीचं कसं? माफ करा, ही अभिव्यक्ती नाही.
kunal kamra यांनी जे शब्द वापरले त्याबद्दल चर्चा होऊ शकते ना, त्याला आक्षेप असू शकतो ना, परंतु त्या विरोधात जी तोडफोड झाली आहे त्याचं समर्थन कोणत्या तोंडाने केलं जात आहे? लाज वाटते मला सुहासजी आज की सत्ताधारी पक्षात एकीकडे काही नेते त्याचं निश हे करतात की नाही असं नाही केलं पाहिजे, प्रताप सरनाईक बहुधा बोलले, इतर काही नेते बोलतात, दुसरीकडे निलाजरं समर्थन करणारे किंवा पाहिलं ते शिवसेनेवाले आहेत, पहा त्यांनी कसं करून दाखवलं, नाही तर आपण भाजपावाले. अरे काय करताय अहो आज तो
संजय निरुपमनी धमक्या दिलेल्या आहेत की आम्ही हिंदुस्थानात फिरू देणार नाही त्याला.
<laughs> म्हणजे मुळात आता हा हसायला यावा असा विषय यासाठी आहे. सुहासजी, तुम्ही मराठी आहात, मी मराठी आहे, जात, धर्म, पंथ, जिल्हा, प्रदेश काही महत्वाचं नाही. प्रत्येक मराठी माणसासाठी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे आपले आराध्य दैवत. त्यांच्याविषयी कोरटकर सारखा अगदी काही प्रमाणात सोलापूरकर सुद्धा
भोईटे सर, याच्यावर मी येतोच, म्हणजे हे मला विस्तृत तुमच्याकडनं जाणून घ्यायचंच आहे. पण आता तुम्ही जे बोललात ते अत्यंत महत्वाचं होतं. म्हणजे सगळ्यात मला आनंद याचा वाटला सर, म्हणूनच मी सुरुवातीला म्हटलं की शेवटी पत्रकारितेतला एक अनुभव काय असतो हा आता तुमच्या बोलण्यातनं दिसला. तुम्ही कामराचं कुठं समर्थन नाही करत आहात, परंतु त्यानंतर ज्या पद्धतीची प्रतिक्रिया शिवसेनेकडनं आलेली आहे त्या तोडफोडीचं समर्थन मात्र कदापिही केलं जाणार नाही हे तुम्ही म्हणताय आणि हे अगदी मनोमन पटलं. मला दुसऱ्या घटनेबद्दल त्याच कामराच्या बद्दल बोलायचंय, जो कामरा संविधानाचं पुस्तक हातात धरून हे सांगतोय की हाच पुढे जाण्याचा मार्ग आहे, याच्याकडे काय बघायचं?
एक लक्षात घेतलं पाहिजे आपण की कामरांनी जे शब्द वापरलेत ना कुणाल कामरांनी, ते वापरायचे की नाही तो त्यांचा अधिकार, ते त्यांचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य.
हम्म.
म्हणजे मी संविधानाचं पुस्तक हातात घेऊन त्यांनी प्रतिकात्मक तो आताचा फोटो की आधीचा मला माहित नाही, मात्र आज व्हायरल झालाय.
बरोबर
या संविधानानं तुम्हाला मला, मी मगाशी म्हणालो तसा प्रत्येक भारतीय नागरिकाला अधिकार दिलेला आहे की प्रत्येकानं त्याला जे अभिव्यक्त व्हायचंय ते बोलू शकतो, तो ते मांडू शकतो, त्याचं स्वरूप वेगवेगळं असू शकतं. फक्त हिंसाचाराचं कुठेही, कारण ती अभिव्यक्ती नाहीये, हिंसाचारी अभिव्यक्ती नाहीये. मात्र एक लक्षात घ्या, जर kunal kamra यांनी गद्दार हा शब्द वापरणं ही जर अभिव्यक्ती मानली जात नसेल तर मग हॅशटॅग पप्पूचं काय करायचं?
बरोबर.
राहुल गांधी यांचं पूर्ण करिअर दहा वर्ष ज्यामुळे संपूर्णपणे उद्ध्वस्त केलं गेलं, तो हॅशटॅग पप्पू काय?
आपल्याच महाराष्ट्रातल्या सध्या मंत्रिपदावर असलेला नितेश राणे सातत्यानं आदित्य ठाकरे यांना पेंग्विन म्हणतात, त्याचं काय? त्याचबरोबर अतिशय गलिच्छ पातळीवर जाऊन तुमच्या माझ्यासारख्या पत्रकारांना सुद्धा केवळ हवं तसं अनुकूल मत मांडलं नाही म्हणून अगदी घरपर्यंत पोहोचणारे, आपल्या आई बहिणींबद्दल, आपल्या लेकीबाईंबद्दल काहीतरी गलिच्छ लिहिणारे, त्यांचं काय करायचं? तिकडे मात्र आपण सोयीस्कर मौन पाळणार, तिकडे मात्र आपण काहीही बोलणार नाही. अभिव्यक्ती ही अशी.
म्हणून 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 मी तुमचं लक्ष वेधून घेतो आता, ते म्हणजे मुख्यमंत्र्यांनी जी प्रतिक्रिया दिलेली आहे, मुख्यमंत्री असं म्हटले की संविधान हातात घेऊन बोलायला काही हरकत नाही, पण त्याच संविधानामध्ये हे लिहिलेलं आहे की स्वातंत्र्य आहे पण त्याचा स्वैराचार असता कामा नये, असं मुख्यमंत्री म्हणाले की ज्या लाईनवर आता तुम्ही बोलता.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या या विधानाशी मी शंभर टक्के सहमत आहे. स्वातंत्र्यच असलं पाहिजे, त्याचा स्वैराचार होता कामा नये. त्यामुळे सुहासजी, तुम्ही आम्ही पत्रकार अभिव्यक्त होताना मग ते ऑन एअर असो किंवा अगदी खाजगीतही ते भान बाळगलं पाहिजे असं वाटतं की मनात जे येतं ना, भावना असतात शेवटी, परंतु मनात जे येतं ते अभिव्यक्त होताना मेंदूच्या मेंदूशी त्याचं कुठेतरी नाळ जोडलेली पाहिजे. दोघांचं मन आणि मेंदू एकत्र करूनच बोललं पाहिजे. केवळ आजकाल झालंय असं की व्हायरल होण्याच्या नादात काही वेळा मुद्दामून नको ते बोलायचं आणि व्हायरल व्हायचं, हा एक ट्रेंड आहे. मला मान्य आहे, तीही अभिव्यक्ती आहे, त्या अभिव्यक्तीचा अधिकार आहे, मी तसं करणार नाही. मात्र जे आपापल्या पद्धतीने अभिव्यक्त होतात त्यांना तो अधिकार आहे. म्हणून मी पप्पू, पेंग्विन या शब्दांची पण आठवण करून दिली, कारण तुम्ही तेव्हा तिकडं वेगळ्या भूमिकेत होता. स्वातंत्र्य आणि स्वैराचार काय फरक आहे हे भान नसण्याचाच फरक आहे ना. मग हेच भान मला वाटतं सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस यांनी किंवा त्यांच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री असणाऱ्या नितेश राणे यांनी सुद्धा ठेवलं पाहिजे. कारण या महाराष्ट्राला बेचिराग करण्याचं एक कारस्थान आहे की काय, अशा पद्धतीची विधानं भाजपाच्या काही नेत्यांकडून, इतर काही स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवणाऱ्या, मी हा शब्द खूप जबाबदारीने वापरतोय कारण मी हिंदू आहे, मला त्यात कुठं सांगताना काही संकोच वाटत नाही. आणि माझ्या हिंदू धर्मात, माझ्या उदारमतवादी हिंदू धर्मात कुठेही हिंसेला स्थान नाही. हा या जगाच्या पाठीवरचा एकमेव धर्म आहे जो तलवारीच्या बळावर नाही तर विचारांच्या बळावर पसरलेला आहे. त्यामुळे कृपया अशा प्रकारचा हिंसाचार करणं, शेवटी काय झालं हो, तुमच्यासारखे बोलत होतो की इथे जर दंगली घडल्या, ही सुद्धा मुंबईची घटना एक प्रकारची झुंडशाहीनं मर्यादित स्वरूपात घडवलेली दंगलच आहे. दंगल ही फक्त समूहाविरोधात असू शकत नाही, दोन समूहांमधली असू शकत नाही. टेक्निकली काही वेगळ्या व्याख्या असू शकतात, मात्र झुंड गोळा करायची एखाद्या ठिकाणी जिथं कुठंही सशस्त्र किंवा अन्य प्रकारचा बंदोबस्त नाही, ज्यांना संरक्षण नाही, अशा भारतीय नागरिकांवर हल्ला चढवायचा, भारताच्या राष्ट्रीय हो राष्ट्र, कारण खाजगी संपत्ती ही सुद्धा राष्ट्राचीच संपत्ती असते शेवटी, कारण तो सामान्य नागरिक खाजगी संपत्ती जी बाळगतो तो भारतीय नागरिक म्हणून संविधानानं दिलेल्या अधिकारानुसार बाळगतो. तिच्या अशा प्रकारे तोडफोड करून नाश करणं म्हणजे अप्रत्यक्षरित्या हे राष्ट्राचं नुकसान, म्हणजे अप्रत्यक्षरित्या हा राष्ट्रद्रोहच आहे खरं तर. दंगल जशी नागपूरची दंगल तशीच ही मुंबईतली मिनी दंगल. त्यामुळे मला असं वाटतं की मुख्यमंत्री फडणवीस यांनी
याच्याकडे याच्याकडे येऊया सर आपण, नागपूरची दंगल आणि ही मुंबईतली दंगल याच्याकडे येतोच होत आपण. पण आताची जी तुमची पोस्ट आहे की ज्या पोस्टवरनं आजच्या या घटनेवरनं तुम्ही सरकारला मात्र काही सवाल उपस्थित केलेले आहेत की या घटनेकडे तुम्ही ज्या पद्धतीने बघताय, मग कोरटकर आणि सोलापूरकरांच्या बाबतीमध्ये तुम्ही शेपूट का घातलं, नेमकं काय तुम्हाला यातनं म्हणायचं?
मूळ मुद्दा असा आहे ना त्यातला की सोलापूरकर यांना संपूर्ण अधिकार आहे अभिव्यक्त होण्याचा, तसंच कोरटकर याला सुद्धा आहे. पत्रकार होते ना ते आयबीएन लोकमतला कोरटकर, प्रशांत कोरटकर, जबाबदारीनं वागणं त्यांना माहित नाहीये का? त्या पुढच्या टप्प्यात ते वेगळ्या मार्गावर गेले, खूप मोठे झाले, अनेक I S I P S अधिकारी यांच्या ते खूप जवळचे आहेत. सध्या मुंबईत असलेल्या काही I S अधिकाऱ्यांचे ते खूप जवळचे आहेत. त्यामुळे मला आश्चर्य वाटलं नाही की आतापर्यंत का नोकरशाही ही कोणत्याही राजकीय सत्तेपेक्षा खूप मोठी प्रभावी असते. त्यामुळे आजपर्यंत ते कुठे आहेत, तो माणूस कुठे दडला आहे कोरटकर, ते आजपर्यंत या यंत्रणेला हुडकता येत नाही, त्याचं मला आश्चर्य नाही वाटत. मला प्रश्न हा पडतोय ना की छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल ज्यांनी गलिच्छ अतिशय खालच्या दर्जाची भाषा वापरली त्या कोरटकर विरोधात अद्यापही गुन्हा नोंदवण्याच्या तेही लोकांनी जाऊन नोंदवल्यावर त्याच्या पलीकडे त्याला शोधता येत नाही. तुम्ही बाता मारता एआयच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सनं कसं आम्ही गुन्हेगारी नियंत्रण मिळवणार, आणि तुम्हाला तुमच्या राज्यातील एक नागरिक कुठे आहे ते शोधता येत नाही. पत्रकार सांगतात की कोरटकर,
तुम्ही आज प्राईम टाइम महाराष्ट्राला अवेलेबल झालाय. थोडासा मी प्रश्न वेगळा करतो याच मुद्द्यावरनं, म्हणजे माझ्या मनातला प्रश्न मी विचारून टाकतो थेट तुम्हाला की कोरटकर आज सापडत नाहीये, कोरटकर हा नागपूरचा आहे, कोरटकरचे फडणवीसांच्या बरोबरचे फोटो आहेत, गडकरींबरोबरचे फोटो आहेत, फडणवीस नागपूरचे आहेत. सर, असं बोललं जात आहे की याला कुणाचा तरी राजाश्रय आहे आणि म्हणूनच त्याला पकडलं जात नाहीये, काय वाटतंय?
मी स्पष्ट शब्दात तुम्हाला सांगितलं की तुम्ही तेवढंच फोटो पाहू नका, राजकीय सत्तेत असलेल्यांच्या तसंच I S I P S अधिकाऱ्यांचे सुद्धा आहेत. मी नागपूरमधल्या एका तरुण पत्रकारासाठी कौशल पांडे नावाच्या दोन हजार अकरा मध्ये टीव्ही नाईनचा, मी तेव्हा तिकडे टीव्ही नाईनच्या टीम मध्ये तो हिंदी चॅनल होतं, तिकडे त्या तरुण पत्रकाराला जेव्हा गोवण्याचा प्रयत्न झाला पोलिसांकडून तेव्हाच्या पोलीस आयुक्तांपासून आतापर्यंत जेवढे जेवढे तिथे पोलीस अधिकारी होऊन गेले, I S होऊन गेले, I P S होऊन गेले, जर सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना खरोखरच यंत्रणा स्वच्छ करायची असेल तर कोरटकर आणि या I P S I S अधिकाऱ्यांचं कॉल रेकॉर्ड, रश्मी शुक्ला यांना त्यात मास्टरी आहे, त्यांच्या मदतीनं जर त्यांनी ते मिळवले तर खूप काही धक्कादायक उघड होऊ शकतं. आणि त्यात मग छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल इतकं बरळल्यानंतर सुद्धा का अजून अजून कोरटकर पकडला जात नाही? म्हणजे मला शिंदेच्या शिवसेनेच्या नेत्यांना विचारायचं आहे, अहो हयात असलेल्या एखाद्या राजकीय नेत्याबद्दल गलिच्छ बोलण्याने जर भावना दुखावल्या जात असतील तर माफ करा, तुम्ही विसरताय. प्रबोधनकार ठाकरे यांनी शिवसेना हे नाव दिलं ते छत्रपती शिवाजी महाराजांची सेना, त्यांच्या विचारांवर चालणारी सेना, ती शिवसेना हे नाव दिलेलं. उद्या लोक बोलतील तुम्हाला, लोक विचारतील, सोशल मीडियावर नक्कीच विचारलं जाईल, जर छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारा तुम्हाला चालतो, एकनाथ शिंदेच्या अपमानापेक्षा किंवा तेवढाच त्यापेक्षाही जास्त संवेदनशीलतेनं घेण्याचा विषय म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमानाचा, त्यांच्याबद्दल गलिच्छ बरळण्याचा. तुम्हाला kunal kamra एवढा खूप खुपलाच पाहिजे, कारण तुमच्या नेत्याबद्दल बोलला, मी नाही त्याला आक्षेप घेत, मी म्हणालोय की समजून घेऊ ते सुद्धा की तुमच्या भावना दुखावल्या गेल्या, मात्र तिथं तुम्ही हिंसाचार करता, कोरटकरच्या बाबतीत हिंसाचार करा असं असंवैधानिक मी सांगणार नाही, मात्र जो कायदा आहे त्या कायद्यानुसार जर तुमची पोलीस यंत्रणा कोरटकरला पकडू शकत नसेल तर तुम्हाला लाज वाटत नाही? गृह खातं तुमच्याकडे नाही म्हणून तुम्ही दुसरीकडे बोट दाखवू नका. तुमचे गृहराज्यमंत्री योगेश कदम हे स्वारगेटला जातात, एका महिलेवर निर्घृण बलात्कार झालेला असतो, तिथं बेशरमपणे योगेश कदम सांगतात की त्या महिलेनं प्रतिकार केला नव्हता. अहो सुहासजी, तोपर्यंत तो आरोपी पकडला गेला नव्हता.
हो हो.
मग त्या मग गृहराज्यमंत्र्यांना कोणी सांगितलं की त्या महिलेनं प्रतिकार केला नव्हता? दुसरं, रुपाली ठोंबरे अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या पुन्हा सत्ताधारी नेत्या, त्या म्हणतात की नाही नाही मला I P S तिकडे एक अधिकारी होते, पोलीस अधिकारी, त्यांनी सांगितलं गिल यांनी की पैसे देऊन त्यातून, अरे लाज वाटत नाही तुम्हाला? पीडितेबद्दल बोलता आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेता. एक नाही अनेक उदाहरणं जिथं तुम्ही तुमचं नको.
अनेक उदाहरणं सर, मी पुन्हा एकदा पुन्हा एकदा मी आपल्याला कामरा मुद्द्यावर येतो.
हो,
आता अशी एक चर्चा सुरू झाली किंवा असे प्रश्न विचारले जात आहेत की जी ट्रीटमेंट नागपूर दंगलीला मिळाली ती आता मुंबईतला या दंगलीला मिळणार का? मुख्यमंत्री तशी कारवाई करणार का?
केलीच पाहिजे. मुख्यमंत्री स्वतः जाणतात की त्यांचा पक्ष हा अटल बिहारी वाजपेयींची सुद्धा परंपरा असलेला पक्ष आहे, ज्यांनी विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सुद्धा ते मुख्यमंत्री असताना दंगल काळात राजधर्म काय असतो त्याची आठवण करून दिलेली. आणि माननीय फडणवीस तर नक्कीच त्या मार्गावरचे आहेत. त्यांनी एवढंच केलं पाहिजे की जी कडक भूमिका त्यांनी शनिवारी नागपुरात मांडली, खरोखर मला बरं वाटलं. त्यांनी म्हटलं की दंगलखोर कुणी असो त्यांच्याकडूनच नुकसान भरपाई वसूल केली जाणार. आता मुंबईची पाळी आहे. मुंबईत सुद्धा मोठं मालमत्तेचं नुकसान झालेलं आहे. जे आरोपी आहेत त्यांच्याकडून ही वसुली झालीच पाहिजे, त्यांना सुद्धा तोच न्याय लावला पाहिजे. बुलडोजर जस्टिसचं जर ते घर अनधिकृत, ती वास्तू अनधिकृत नसेल तर मी समर्थन करू शकत नाही. त्यामुळे आता यांची पण घरं पाडा अशी अतिरेकी कोणती अपेक्षा मी व्यक्त नाही करणार. मात्र काय तिकडे जी भूमिका आहे ना नागपुरात, ती इकडे सुद्धा असली पाहिजे.
बरोबर.
कामराला जो न्याय आहे ना तोच कोरटकरला सुद्धा लागला पाहिजे. मगाशी मी पोलीस यंत्रणेबद्दल, गृह खात्याबद्दल जे सांगत होतो ते याचसाठी की तुम्ही स्वारगेट प्रकरणात जी भूमिका घेतली, पोलिसांवर जास्त अंधविश्वास ठेवून किंवा जे पेरलं जाते आरोपीच्या वकिलांकडून, त्यांनी मान्य केलंय कोर्टात नंतर, त्या त्यावरून तसंच तुम्ही थोडस ती दक्षता, ती चपळाई, स्वारगेटला जसे योगेश कदम पोहोचले, का हो नागपूरला पोहोचला नाहीत तुम्ही? अहो कामराच्या स्टुडिओत तो भाड्याचा सेटअप की काय माहिती नाही मला, तिकडे पोहोचला, तिकडे तोडफोड केली. अहो का नाही तुम्ही कोरटकरचं घर तर तुम्हाला माहित होतं, का नाही त्याचं तुम्ही ट्रॅक करून त्याला अटक केली? म्हणजे थोडक्यात हा दुटप्पीपणा जो आहे ना तो खुपणार आहे. आणि अभिव्यक्ती ही जशी तुमच्या ट्रोलर्सची आहे ना तशी, म्हणजे ते महायुतीचे असतील, मविआचे असतील, कारण मविआच्या लोकांनी पण त्यांच्या सत्ताकाळात कमी केलेलं नाहीये. तेव्हा त्यांना अर्णब गोस्वामींच्या बाबतीतली कारवाई खूप त्यांना सुखावून जात होती. मला अर्णब गोस्वामींच्या पत्रकारितेचं मुळीच समर्थन करायचं नाहीये, ते पत्रकारिता माझी असू शकत नाहीये. परंतु तरी सुद्धा त्यावेळी आपल्याला ज्यांना अभिमान वाटलेला, एक लक्षात ठेवा, कधी कधी काळ सुखावत असतो. तुम्ही त्यावेळी जे केलं, आता हे जे घडलेलं आहे, अर्थात त्यावेळी सुद्धा अर्णबच्या गाडीची तोडफोड वगैरे नव्हती झाली, कायद्यानंच मात्र खूपच अपमानास्पदरित्या त्यावेळी संपूर्ण ते व्हिडिओ दाखवले जात होते. ते योग्य मला तेव्हाही पटले नाहीत, आजही मला पटत नाहीत की घरात घुसून सर्व दाखवून, कारण शेवटी ते आरोपी होते, त्यांचं कुटुंब आरोपी नव्हतं. आता कामराच्या बाबतीत तर कायदा हातात घेऊन तोडफोड, कायद्याची तोडफोड झालेली आहे. त्यामुळे कोणतीही दुटप्पी भूमिका न घेता सत्ताधारी पक्षांना सत्तेबरोबर जबाबदारी असते, त्याचा भान ठेवून वागलं पाहिजे आणि लवकरात लवकर कोरटकरला सुद्धा योग्य ती कायदेशीर अद्दल घडवली पाहिजे, हीच मी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. सुहासजी,
सर, या घटनेच्या मागणं म्हणजे हा शेवटचा प्रश्न म्हणून विचारतो, आता या घटनेच्या मागणं एक राजकारण सुरू झालंय. म्हणजे आपण संजय राऊत यांची जर काही प्रतिक्रिया बघितली तर अर्थात संजय राऊतांनी थेट म्हणलेलं आहे की याच्यामध्ये गृहमंत्री म्हणून एक फेल्युअर आपल्याला बघायला मिळतंय. पण आदित्य ठाकरे जे म्हणतायत ते असं म्हणतायत की एकनाथ शिंदे हे देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री म्हणून कसे फेल्युअर आहेत हे दाखवण्याचा या याच्यातनं प्रयत्न झालेला आहे. या सगळ्या वाक्यांकडे आपण नेमकं कसं बघायचं, नेमकं काय राजकारण सुरू आहे?
सुहासजी, तुमची परवानगी असेल तर थोडंसं याचं विस्तारानं उत्तर देतो.
निश्चित.
मी गेले काही दिवस सातत्यानं वेगवेगळ्या माध्यमांमध्ये बोलताना हा एक मुद्दा घातसूत्र या स्वरूपात मांडतोय. एक घातसूत्र असू शकतो, आपण इन्कार नाही करू शकत, पुरावा नाहीये त्यामुळे ठामपणे बोलू शकत नाही, तसंच घडतंय असं सांगू शकत नाही. हे मी एकनाथ शिंदेबद्दल नाही बोलत आहे, आधी स्पष्ट करतो. कोणीही असू शकतं त्यामागे. एक लक्षात घ्या, राजकारण हे खूप चित्र विचित्र डाव डाव प्रतिडाव घातपात यांनीच रंगलेलं असतं. तिथं म्हणजे कधी कधी असं वाटतं की तो सीझर सुखी होता की त्याच्यासाठी एकाच खांबावर ब्रुट्स होता, ब्रुट्स you to, एकदाच त्याला बोलावं लागलं. इथं खांबा खांबावर ब्रुट्स दडलेले असतात. असं आजचं जीवन आहे, आजचं राजकारण आहे. महाराष्ट्रात सातत्यानं नवं सरकार सत्तेवर आल्यापासून ज्या हिंसाचाराच्या घटना घडतात आहे, जास्तीत जास्त घटना या फडणवीस यांच्याकडे असलेल्या गृह खात्याशी संबंधित घडतायत. एक लक्षात घ्या, संतोष देशमुख हत्या प्रकरण होतं, त्यानंतर ज्या ढिलाईनं तपास होतो, ज्या पद्धतीनं मोकळीक असते, मारेकऱ्यांना ते मिरवतात काय, ज्या पद्धतीनं ते चिथावणीखोर वागतात काय, ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारे दोन समाज घटकांमध्ये मराठा आणि वंजारी, सुहासजी वंजारी समाजातल्या सुद्धा पंच्याण्णव टक्के माझे मित्र आहेत, माझ्या मैत्रिणी आहेत वंजारी समाजातल्या, त्यांना सुद्धा मनाला वेदना देणारीच हत्या होती संतोष देशमुखांची. परंतु जी ढिलाई दिसली, अनेकदा लक्षात ठेवा, मगाशी मी उल्लेख केला, नोकरशाही सुद्धा एका वेगळ्या पद्धतीनं राजकीय डाव प्रतिडाव खेळत असते आणि त्याचा ताप शेवटी सत्तेत बसलेल्यांना सुद्धा होऊ शकतो, जर त्यांचं शंभर टक्के लक्ष नसेल तर. पुन्हा पुढे काय घडतं, स्वारगेट प्रकरण पहा, ढिलाई तुम्ही, तसंच घडलंय. आरोपी पकडण्याच्या आधीच बेताल बडबड करणं जबाबदार व्यक्तींकडून. पुढचा प्रत्येक अनुभव हेच सांगतो आपल्याला की कुठेतरी दरवेळी असं काही घडलं तर डिस्टर्बन्स, एक अस्वस्थता कशी तयार होईल. नागपूरची दंगल, त्याआधी औरंगजेब कबरीचा विषय, अहो कोणाला माहित नाही का पुरातत्व खात्याची जागा आहे, संरक्षित जागा आहे, आणि भाजपाच्या प्रवक्त्यांनी, राष्ट्रीय प्रवक्त्यांनी तर तिकडे म्हटलंय की ही वक्फ बोर्डाची जागा आहे, म्हणजे तर परत राज्य सरकार अगदी पुरातत्व कायदा बदलून पण करू शकत नाही, तर वक्फ कायद्यात बदलावा लागेल. भाजपाला अजेंड्यासाठी आणखी एक विषय आहे. परंतु तरी सुद्धा ज्या पद्धतीनं सत्तेतले काही नेते, विशिष्ट नेते, तुम्ही लक्षपूर्वक पहा, या प्रत्येकाची विधानं आठवा, काही विशिष्ट नेते, सत्तेतल्या विशिष्ट पक्षांचे नेते वारंवार असं काही करतात की समाजात त्यामुळे चिथावणी मिळेल आणि वेगळं काहीतरी घडेल, ज्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तयार होईल. आता इथं मुद्दा कुठे येतो तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचा, की आपल्या सर्वांना ठाऊक आहे की देवेंद्र फडणवीस हे भविष्यातील देशाच्या पंतप्रधान प्रधान पदाचे सुद्धा एक स्पर्धक आहेत. योगी आदित्यनाथ हे जसे आहेत तसे देवेंद्र फडणवीस सुद्धा आहेत आणि योगी आदित्यनाथांपेक्षा देवेंद्र फडणवीस हे पॉलिश्ड, अगदी परदेशात व्यवहार करायची वेळ आली तरी सुद्धा चांगल्या क्षमतेनं तिकडं व्यवहार करू शकतील असे आहेत. शेवटी नॅशनल इंटरनॅशनल सर्वच बाबतीत ते उजवे आहेत. तोच प्रकार तुम्ही अमित शहा यांचा आठवा, ते मुख्य हे मानले जातात मोदींच्या पुढच्या कार्यकाळाचे. जर मोदींनी कधी काळी राजकारण निवृत्ती स्वीकारली तर, आजही मला तसं वाटत नाहीये की एकोणतीसला पण तसं घडेलच, परंतु तरी सुद्धा पुढचे तीन मुख्य स्पर्धक आहेत, त्यातले फडणवीस आहेत. जर शांतपणे आपण विचार केला तर अनेकदा राजकारणात रेष मोठी होऊ देण्याच्या आधीच ती पुसण्याचा प्रयत्न होतो. त्यामुळे कुठेतरी तसं काही घातसूत्र आहे का यामागे की या नेत्याला आधीच हे करा. मला देवेंद्र फडणवीस यांचं समर्थन नाही मी करत आहे, हे लक्षात घ्या. मला फक्त असं काही घडू शकतं हे फक्त लक्षात आणून द्यायचंय. आणि त्यावेळी मग स्वाभाविकरित्या इतर कोणत्याही नेत्याची नाही तर स्वतः देवेंद्र फडणवीस यांची जबाबदारी वाढते, त्यांच्या समर्थकांची जबाबदारी वाढते, जे मोठमोठी स्वप्न त्यांच्यासाठी पाहतात त्यांची जबाबदारी वाढते की जर एका नेत्याला अशा प्रकारे खरोखर तुम्हाला मोठं करायचं असेल तर मग संविधानाच्या कक्षेबाहेर नाही जाऊन चालणार हो. शेवटी राजधर्म तोच आहे ना. आणि सर्वोच्च पदाकडे वाटचाल करत असताना जर मध्ये कोणी स्पीड ब्रेकर उभारत असेल, जर मध्ये कोणी खड्डे खोदून ठेवत असेल, जर कोणी वेडीवाकडी वळणांवर घातपात करू पाहत असेल तर त्यांचे जे समर्थन करतात त्यांनी जास्त काळजी घ्यावी. स्वतः देवेंद्रजींनी सुद्धा, अर्थात ते खूप मुरब्बी राजकारणी आहेत. सुहास, तुम्ही किंवा मी, आपण सामान्य पत्रकार, शेवटी आपण बाहेरून राजकारण पाहतो, आपलं हे विश्लेषण किंवा आपलं मतप्रदर्शन हे सुद्धा बाहेरच आहे. ते स्वतः राजकारणाच्या पाण्यात आहेत, त्यांना जास्त कळतं. यावर माझा विश्वास आहे, राजकीय नेत्यांना तुमच्या माझ्यासारख्या पत्रकारांपेक्षा जास्त कळतं. मात्र एक असं कधीतरी वाटतं, त्यातून मी मांडलं, कारण राष्ट्रीय पातळीवरच्या काही लोकांशी बोलताना सुद्धा पत्रकारांशी काही वेळा अशा हिंट मिळतात, काही घटना ज्या घडताना दिसतात, त्यातून असं वाटतं की असं काही असू शकतं का. या कुठंही मुख्यमंत्री पदावर असलेल्या फडणवीसांचं किंवा सत्तेचं समर्थन समर्थन करण्याचा हेतू नाही, मात्र तुमच्या ढिलाईमुळे उद्या तुमच्यासाठीच खड्डा निर्माण होणार आहे. तुम्ही त्यामुळे आज पेरताना काळजी घ्या, एवढीच फक्त एक जागल्याची भूमिका बजावायची. स्वच्छ.
वा सर, खूप सोप्या शब्दांमध्ये खरं तर हा जो आता जे राजकारण चालू आहे हे तुम्ही समजून सांगितलेलं आहे. सर, तुम्ही आलात आणि आम्हाला वेळ दिली, सगळ्यात महत्वाचं म्हणजे म्हणजे आत्ताच्या या सगळ्या आपल्या चर्चेनंतर मला नक्की असं वाटतंय की प्राईम टाइम साठी मी तुमच्याकडे हट्ट धरणार आहे की अजून एका विषयावर मला तुमच्याशी बोलायचं आहे आणि तुम्ही आम्हाला नक्की वेळ द्याल. पण आत्ता जो वेळ दिला त्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.